जलती है जलती ही रहेगी, जलती है जलती ही रहेगी तेरे रहमत की ये शमा। दीनों के तुम दाता हे स्वामी नरेंद्र नाथा, कहती है सारी दुनिया नमो नमः। दीनों के तुम दाता हे स्वामी नरेंद्र नाथा, कहती है सारी दुनिया नमो नमः.
संप्रदायी, आम्ही नाथ संप्रदायी, स्वस्वरूपाहून आम्हा धर्म नाही, स्वस्वरूपाहून आम्हा धर्म नाही, आम्ही नाथ संप्रदायी, आम्ही नाथ.
आज महाराजांच्या माध्यमातून, या प्रतिष्ठानाच्या माध्यमातून गेल्या गेले अनेक वर्ष चालत आलेली समाजकार्याची सेवा दापोली तालुक्यामध्ये आपण सर्व ती कार्यरत ठेवलेली आहे, ती आपण जिवंत ठेवलेली आहे. आणि रक्तदान शिबिराच्या माध्यमातून आपण ही सेवा करत असताना संबंध महाराष्ट्रभर मला वाटतं आपण जो आकडा सांगितला तर अर्थातच एक लाख ब्लड डोनेशन एका दिवसामध्ये करणं मला वाटते फार मोठी उपलब्धी आपल्या महाराष्ट्राकरता या प्रतिष्ठानाच्या माध्यमातून आपण सर्व मिळून उभी करताय. आणि आपल्या निवडणुकीच्या पूर्वी आपल्या सर्वांच्याच सहकार्याने सूर्यजीने जास्त हट्ट केला होता, आपल्या सर्वांच्या सहकार्याने स्वामीजींची देखील भेट घेतली होती, त्यांचे देखील आशीर्वाद मी घेतले होते. आता पुन्हा त्यांचे आशीर्वाद घ्यायला जायचं आहे आवर्जून. तर महाराष्ट्राची सेवा करत असताना त्यांचे आशीर्वाद सोबत असले तर नक्की चांगली मोठी शक्ती पाठीची असली तर जी जबाबदारी माझ्या खांद्यावरती आज पडलेली आहे, आलेली आहे, ती पार पडत असताना कुठे अडचण नाही हा माझा विश्वास नक्कीच आहे. परंतु आपण करत असलेली ही समाजसेवा नक्कीच या समाजसेवेमध्ये शिवसेना पक्ष म्हणून देखील आम्ही आमच्या आपल्या सर्वांच्या सोबतच आहोत. हिंदुत्वाचा विचार घेऊन पुढे जात असताना सगळ्या समाजाला सोबत घेऊन जाणं आणि प्रत्येक आता हे ब्लड डोनेशन करत असताना आज हे रक्तदान केल्याच्या नंतर हे रक्त काही धर्म पंथ समाज बघून आपण कुठलं हे दिलं जाणार नाही, माणुसकी जिवंत ठेवण्याचं काम आपल्या प्रतिष्ठानाच्या माध्यमातून होते, हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे, त्याला सर्वात जास्त महत्त्व मी देतो. आणि म्हणून मला वाटतं अशा पद्धतीचे कॅम्प्स हे जास्तीत जास्त प्रमाणात झाले पाहिजे. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपली असलेली रक्तपेढी देखील अनेक वर्ष बंद होती, ती देखील आपण आता चालू केलेली आहे. आपल्या रक्तदानाच्या माध्यमातून नक्कीच तिथे देखील चांगल्या पद्धतीने आता आपल्याला त्याचा उपयोग होणार आहे. आणि म्हणून मला वाटतं आपल्या प्रतिष्ठानाच्या माध्यमातून जी काही समाजसेवा आजपर्यंत चालत राहिली आहे तर नक्कीच आमचा देखील एक खारीचा वाटा असेल, हा शब्द मी आपल्या सर्वांना आज पुन्हा एकदा देतोय. आणि आपल्या ह्या कार्याला, आपल्या समाज कार्याला पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा देते थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आम्ही नाथ संप्रदायी, आम्ही नाथ संप्रदायी, स्वस्वरूपाहून आम्हा धर्म नाही, स्वस्वरूपाहून आम्हा धर्म नाही. आम्ही नाथ संप्रदायी, आम्ही नाथ संप्रदायी. सकळ सिद्धांची आदिनाथ आई, तयाचा रेवण सिद्ध चरण रज होई. मूळ काळ सिद्ध मंत्र तयाचा घेई, आम्ही नाथ संप्रदायी.